संभाजीनगर. माझ्या कवितेचं नाव आहे उतार वय. एका विशिष्ट काळानंतर 60-70 उलटल्यावर, एका विशिष्ट काळानंतर 60-70 उलटल्यावर उतार वयात आल्यावर धास्तावतात मनाला काही बरेचसे प्रश्न. वाढत जाणारं वय आणि सुटत जाणाऱ्या गोष्टी नकळत जाणीव करून देतात आपलं जीवन हातातून निसटत चाललेलं.
दादा, तुम्ही व्हिडिओ काढा, मी सह्या घेईन सगळ्याच्या.
जबाबदारीच्या कर्जासहित आयुष्यभर सूर्यासारखा तापून सुलाखून ढळतो देह.
दुसरं.
आयुष्यभर कर्जासहित आयुष्यभर सूर्यासारखा तापून सुलाखून ढळतो देह. अंगावरल्या सुरकुत्या दिसू लागतात गडद, मग परावलंबी होत जातो जीव, पण स्वीकारत नाही आपलं मन स्वतःचं अवसान करताना पाहून. आपण आपल्याच मुलावर थोपवलेले अवाजवी हट्ट, आपण आपल्याच मुलावर थोपवलेले अवाजवी हट्ट सतावत राहतात मनाला मुद्दामहून. तारुण्यात मांडलेल्या सडेतोड भूमिका, तारुण्यात मांडलेल्या सडेतोड भूमिका आणि हक्काने केलेला त्रागा, चिडचिड अस्वस्थ जातात मनाला करून आठवणीच्या भोवऱ्यात गुंतल्यावर. उतारवयात आठवतात केलेली कामे, उतारवयात आठवतात केलेली कामं, गुरंढोरं, गाईगोट्यात काढलेलं शेणपाणी, पेरणी करताना शेतात धरलेले तिफण, खाजगी सरकारी कष्टकरी कामगार जीवन, सुखपण आजारपण, सुखदुःख आजारपण, संथपण, दुरावलेली नाती आणि हरवलेली आपली माणसं, असा आठवणीचा असंख्य भार पेलवत नाही या वयाला. तेव्हा मात्र कोणीतरी समजून घ्यावं आपल्याला, तेव्हा मात्र कोणीतरी समजून घ्यावं आपल्याला आणि द्यावं आदरयुक्त शब्दाचा आधार, जाऊ नये तडा विश्वासाला. आयुष्यभर गाजवलेल्या हक्कांना, आयुष्यभर गाजवलेल्या हक्कांना समजावं, तुम्हालाच वळणावर आणण्यासाठी होता तो आतताईपणा. आयुष्यभर गाजवलेल्या हक्कांना समजावं, तुम्हालाच वळणावर आणण्यासाठी होता तो आतताईपणा. राग, हट्टीपणा, कर्तव्य समजून नेहमीच राहिला आमचा कणखर बाणा. वृद्धापकाळातील व्यक्तीशी संवाद साधताना, वृद्धापकाळातील व्यक्तीशी संवाद साधताना संवेदनशीलतेचाही अभ्यास असावा, संवेदनशीलतेचाही आभास असावा. ज्याने तुम्हाला घास भरवला तितक्याच मायेने तुम्हीही जीव लावावा. त्यांच्याशी बोलताना वावरताना शब्द असावे नेहमीच नम्र, त्यांच्याशी बोलताना वावरताना शब्द असावे नेहमीच नम्र, कारण आपला एक उंच आवाजसुद्धा असू शकतो त्यांना धडकी भरवणारा. म्हणून आपण थोडं बदलायला हवं, म्हणून आपण थोडं बदलायला हवं, आपल्यासोबतच त्यांनाही जपायला हवं, आपल्यासोबतच त्यांनाही जपायला हवं. धन्यवाद.